या राज्यात प्रचारसभा घेत आहेत. देशाचा विकास, गरीब कल्याण आणि सामर्थ्यवान भारताची निर्मिती याला भाजपानं नेहमीच प्राधान्य दिलं आहे, असं प्रतिपादन पंतप्रधानांनी कर्नाटकात शिमोगा इथं एका प्रचारसभेत केलं. काँग्रेसकडे विकासाचा कसलाही अजेंडा नाही, त्यामुळे वेळोवेळी खोटं बोलणं हीच काँग्रेसची नीती असल्याची टीका पंतप्रधानांनी केली. कर्नाटकात सरकार स्थापन केल्यानंतरही काँग्रेस केवळ खोटी आश्वासनं देत असून आपल्या अपयशाचं खापर इतरांवर फोडत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या 10 वर्षात जनतेनं भाजपाचं लोककल्याणकारी काम पाहिलं आहे, तर काँग्रेस जनतेच्या हिताचा विचारच करत नाही, असंही ते म्हणाले.
पिछले 10 वर्षों में देश ने बीजेपी का काम देखा है. बीजेपी की सबसे बड़ी प्राथमिकताएं हैं विकास, गरीब कल्याण और सामर्थ्यवान भारत. वहीं दूसरी ओर कांग्रेस है. कांग्रेस के पास विकास का एजेंडा नहीं, इसलिए वो तरह तरह के हथकंडे आजमाती है. कांग्रेस का पहला हथकंडा है झूठ बोलो, बड़े बड़े झूठ बोलो, बार बार झूठ बोलो, जहां जाओ वहां झूठ बोलो, सुबह शाम झूठ बोलो. कांग्रेस का दूसरा हथकंडा है अपने झूठ को ढकने के लिए नए झूठ बोलो. कांग्रेस का तीसरा हथकंडा है जब पकड़े जाओ तो अपनी करतूतों का ठीकरा दूसरों के सर पर फोड़ दो.
त्यापूर्वी पंतप्रधानांनी तेलंगणाच्या जगतियाल इथं जनसभेला संबोधित केलं. यावेळी पंतप्रधानांनी संबोधनामध्ये नारी शक्तीचं कौतुक करत नारी शक्तीचा भाजपाला पाठिंबा असल्याचं सांगितलं. आपण माता बहिणींना शक्ती स्वरूपात पाहतो, मात्र इंडी आघाडीनं आपल्या घोषणापत्रात आपली लढाई शक्तीच्या विरोधात असल्याचं म्हटलं आहे. इंडी आघाडीचं हे आव्हान आपण स्वीकारत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. यानंतर पंतप्रधान तामिळनाडूत कोईमतूर इथे प्रचारसभा घेतील.
लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी निश्चित करण्यासाठी विविध पक्षांकडून बैठकांचा धडाका सुरू आहे. भाजपा कोअर गटाच्या नवी दिल्लीतल्या बैठकीत बिहार, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, ओदिशा, पश्चिम बंगाल, राजस्थानसह अनेक राज्यांच्या लोकसभा जागांबाबत चर्चा अपेक्षित आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आज बिहारमधील युतीच्या जागा वाटपाबाबत नवी दिल्लीत भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक घेणार आहेत. विरोधी पक्षांच्या आघाडीच्या घटक पक्षांची आज नवी दिल्लीत बैठक होण्याची शक्यता आहे. निवडणूक रोखे प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. प्रत्येक निवडणूक रोख्याचा क्रमांक स्टेट बँकेनं निवडणूक आयोगाला सादर करावा. स्टेट बँकेनं कुठलीही माहिती न लपवता सर्व तपशील द्यावा, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं स्टेट बँकेला दिले. एप्रिल 2019 पूर्वीच्या रोख्यांची माहिती सार्वजनिक करण्याची मागणी न्यायालयानं फेटाळून लावली. बँकेनं गुरुवारपर्यंत प्रतिज्ञापत्र दाखल करावं, असं न्यायालयानं म्हटलं आहे. बँकेकडून डेटा मिळाल्यावर निवडणूक आयोगानं तो संकेतस्थळावर प्रसिद्ध करावा, असं न्यायालयानं म्हटलंय. न्यायालयात स्टेट बँकेची बाजू मांडणारे ज्येष्ठ वकील हरीश साळवे यांनी बँकेची भूमिका स्पष्ट केली. रोख्यांचे क्रमांक देण्यात बँकेला कुठलीही समस्या नाही, मात्र मागच्या आदेशावरून हे स्पष्ट झालं नाही की आयोगाला कुठली माहिती द्यायची आहे, असं त्यांनी सांगितलं. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगानं काही अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे आदेश दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आयोगानं गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, हिमाचल प्रदेश तसंच उत्तराखंड या 6 राज्यांच्या गृहसचिवांच्या बदल्यांचे आदेश दिले आहेत. आयोगानं बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल तसंच अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त यांच्या बदल्यांचे आदेश दिल्याची माहिती समोर येत आहे. मिझोराम आणि हिमाचल प्रदेशाच्या सामान्य प्रशासनिक विभागाच्या सचिवांची बदली करण्याचे आदेशही आयोगाने दिले आहेत. पश्चिम बंगालच्या पोलीस महासंचालकांना हटवण्यासाठी कारवाई करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं दिले आहेत. स्टार्टअप महाकुंभ आजपासून नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथे सुरू होत आहे. बुधवारपर्यंत चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये स्टार्टअपचे विविध दालनं असतील. या महाकुंभात AI B2B, agritech, deep tech, climate tech, e sports, fintech अशी विविध दालनं असतील. भांडवल पुरवठादार आणि गुंतवणूकदारांना भारतीय व्यापाऱ्यांशी जोडणं हा या महाकुंभाचा उद्देश आहे. या महाकुंभात 1000हून अधिक स्टार्टअप सहभागी होणार आहेत. मेक इन इंडिया अभियानाचा भारताच्या निर्यातीवर लक्षणीय प्रभाव दिसून येत आहे. फेब्रुवारी महिन्यातील निर्यात 20 महिन्यांच्या उच्चांकी स्तरावर पोहोचली आहे. अमेरिका, UAE, Singapore आणि दक्षिण आफ्रिका या देशांमध्ये भारतातून निर्यात वाढली आहे. जानेवारी महिन्यात भारतातून स्मार्टफोनची सर्वाधिक निर्यात अमेरिकेला करण्यात आली. एप्रिल 2023 ते जानेवारी 2024 दरम्यान अमेरिकेला एकूण 4.1 अब्ज डॉलर्सच्या स्मार्टफोन्सची निर्यात झाली. स्मार्टफोनसह इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनांची निर्यात फेब्रुवारी महिन्यात 54.8% वाढली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Happy birthday my dear.
आजोबा.
अरे हे काय, ॲपने लोन?
माझ्या नवीन स्कूटीसाठी.
हो, पण शहाणी, नाहीतर पैशांवर फिरलं जाईल पाणी.
म्हणजे?
ऐक, ऑनलाईन लेंडिंग ॲप जोखून पारखून RBI अधिकृत बँक्स NBFC कडूनच तुम्ही लोन घ्या. अनधिकृत ॲप्स किंवा अनोळखी लोकांकडे स्वतःची माहिती शेअर करणे म्हणजे धोका.
आजोबा, बनली मी शहाणी.
गिफ्ट नाही उघडणार तू?
आजोबा.
RBI सांगते, ह्यांच्याकडनं ऐका.
जाणकार बना.
सतर्क रहा.
भाजपाचे लोकप्रतिनिधी तसंच उमेदवार राज्यातल्या 97,000हून अधिक मतदान केंद्रांना भेट देऊन पंचायत ते संसद पातळीपर्यंत पंतप्रधानांच्या विकसित भारताची माहिती देणार असल्याची माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. प्रत्येक लोकप्रतिनिधी आणि उमेदवाराला 2 मतदान केंद्र नेमून दिले असून त्या ठिकाणी जाऊन 24 स्तरीय कार्यक्रमाअंतर्गत केंद्र शासनाच्या उपलब्धी मतदारांपर्यंत पोहोचवणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. बावनकुळे यांनी कोराडी इथल्या 28 क्रमांकाच्या केंद्राला भेट दिली. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते.
महाराष्ट्रातल्या 97,125 बूथवर बूथस्तरीय कार्ययोजना भारतीय जनता पार्टीने सुरू केली आहे. राज्यातले 33,323 आमचे नेते पदाधिकारी पंचायत ते पार्लमेंटपर्यंत यांना आम्ही 2-2 बूथ 3-3 बूथ दिले आहे. बूथस्तरीय कार्ययोजनेमध्ये 24 विषयावर आम्ही काम करणार आहोत. या 24 विषयावर आम्ही काम करून प्रत्येक घरी जाऊन मोदीजींच्या विकसित भारताचा संकल्प, मोदीजींची गॅरंटी घरोघरी जाऊन आम्ही सांगणार आहोत.
कालची मुंबईतली इंडिया आघाडीची भारत जोडो न्याय यात्रा सभा ही केवळ परिवार सांभाळण्यासाठीची सभा होती, अशी टीका त्यांनी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत इथे कुटुंब संवाद दौऱ्यानिमित्त शिवसैनिकांशी संवाद साधला. यावेळी खासदार संजय राऊत, खासदार संजय जाधव, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. हिंगोली हा आमचा बालेकिल्ला आहे आणि राहणारच असं सांगत आमच्या पक्षातून जे बाहेर पडले त्यांनी निवडणुकीला उभं राहावं असं आव्हान ठाकरे यांनी दिलं आहे. इंडिया आघाडीच्या माध्यमातून देशात आता अच्छे दिनऐवजी सच्चे दिन येणार असं म्हणत त्यांनी भाजपावर टीका केली. राज्यात महायुती सरकारनं गेल्या 1.75 वर्षात शेती, उद्योग यासह वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती साधली असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मुंबईत मुख्यमंत्र्यांनी आज प्रसार माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. आधीच्या सरकारकडून जी विकास कामं रखडली होती ती कामं वेगवान पद्धतीने पूर्ण करून बंद पडलेल्या प्रकल्पांना सरकारनं चालना दिली असं ते म्हणाले. राज्य सरकारच्या याच कार्यपद्धतीचा जनता योग्य तो न्याय देईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
केंद्रातलं भाजपा प्रणित सरकार आणि राज्यातलं महायुतीचं सरकार या डबल इंजिनमुळे राज्याचा विकास साध्य झाला असं ते म्हणाले. यावेळी विरोधकांवर टीका करत आत्मविश्वास गमावलेली अशी इंडी आघाडी असल्याचं ते म्हणाले. विरोधकांकडे कोणताही नेता, नेतृत्व आणि अजेंडा नाही असंही ते म्हणाले.
पहिल्या कॅबिनेटपासून शेवटची कॅबिनेट झाली, या 55 कॅबिनेटमधून जवळपास 500 निर्णय आम्ही राज्य सरकारने घेतलेले सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय तेही आपल्या समोर आहेत. <clears throat> आणि म्हणून एक प्रॉस्पेरिटी, एक पॉझिटिव्हिटी या राज्यामध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न जो होता त्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. लोकांमध्ये एक सरकारच्या बाबतीमध्ये एक पॉझिटिव्ह परसेप्शन तयार झालेलं आहे. एक ॲक्सेसेबल सरकार आणि प्रो पीपल सरकार, प्रो ॲक्टिव्ह सरकार अशी जी काही सरकारच्याबद्दल एक भावना आणि परसेप्शन लोकांमध्ये क्रिएट झालेलं आहे, यासाठी नक्कीच याचा फायदा आम्हाला येणाऱ्या आणि लोकसभेच्या निवडणुकांमध्ये नक्की होईल. आज जे काही तिकडे परिस्थिती होती अतिशय म्हणजे विश्वास गमावलेला विरोधी पक्ष कुठला, इंडिया काय ते इंडिया अलायन्स, इंडिया नाही, INDIA, India alliance, विश्वास गमावलेला विरोधी पक्ष, ना त्यांच्याकडे नेता, ना त्यांच्याकडे नीती, ना त्यांच्याकडे काही अजेंडा. आणि म्हणून आज इकडे मोदीजींच्या समोर एक मोदी द्वेष फक्त त्यांच्या भाषणातून दिसत होता, फक्त आणि फक्त व्यक्तिदोष, व्यक्तिद्वेष, दुसरं काही नव्हतं.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडी अर्थात सक्त वसुली संचालनालयानं दोन वेगवेगळ्या प्रकरणी समन्स पाठवलं असून दिल्ली मद्य धोरण घोटाळा आणि दिल्ली जलबोर्डमधील कथित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी समन्स बजावण्यात आलं आहे. आज केजरीवाल यांना चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश ईडीकडून देण्यात आले आहेत. ईडीचं समन्स अवैध असल्याचं सांगत ईडीसमोर हजर राहायला केजरीवाल यांनी नकार दिला आहे. याआधी केजरीवाल यांना 8 वेळा समन्स बजावण्यात आलं होतं. 2022मध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक करण्यात आलेले दिल्लीचे माजी मंत्री सत्येंद्र जैन यांचा जामीन अर्ज सर्वोच्च न्यायालयानं नाकारला. या अर्जावरील नियमित सुनावणी दरम्यान न्यायालयानं त्यांना त्वरित आत्मसमर्पण करण्याचे निर्देश दिले. मे 2023मध्ये वैद्यकीय कारणास्तव त्यांना जामीन देण्यात आला होता. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर घोटाळा प्रकरणातील आरोपी ख्रिश्चन मिशेल यांना सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी घेण्यास न्यायालयानं नकार दिलाय. ब्रिटिश शस्त्रास्त्र सल्लागार मिशेल यांना तुरुंगातून आपली तात्काळ मुक्तता करावी यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ज्या कलमाखाली आपल्याला शिक्षा झाली आहे त्या अंतर्गत 5 वर्षांच्या शिक्षेची तरतूद असून आपण आजवर 5 वर्ष 3 महिन्यांचा तुरुंगवास भोगला आहे असं मिशेल यांनी आपल्या याचिकेत म्हटलं होतं.
मात्र कलम 32 अंतर्गत या याचिकेवर सुनावणी घेता येणार नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. भारतीय नौदलांच्या स्टेशन कमांडर्सच्या तिसऱ्या कार्यशाळेचं आयोजन आजपासून नवी दिल्ली इथे करण्यात आलं आहे. 3 दिवस चालणाऱ्या या कार्यशाळेत 100 स्टेशन कमांडर्स, युनिट प्रमुख आणि कमांडिंग अधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावेळी लक्षद्वीप आणि अंदमान आणि निकोबार बेटं या द्वीपक्षेत्रांसह संपूर्ण देशभरात असलेल्या सर्व नाविक तळांवरील एकंदर प्रशासनात सुधारणा करण्यासाठी विचारमंथन करण्यात येईल. या कार्यशाळेत नौदल प्रमुख ॲडमिरल हरिकुमार समारोपाचं भाषण करणार आहेत. अरबी समुद्रात 40 तास चाललेल्या कारवाईनंतर भारतीय नौदलाची युद्धनौका INS Kolkata 35 याच्यावरती पकडलेल्या समुद्री चाच्यांना भारतात आणलं जात आहे. भारतीय नौदलाची युद्धनौका INS कोलकातानं 35 समुद्री चाच्यांना ताब्यात घेतलं असून मोठ्या कारवाईनंतर सुटका करण्यात आलेल्या 17 जणांच्या चमूसह त्यांना भारतात आणलं जात असल्याचं नौदलाच्या अधिकाऱ्यांनी काल सांगितलं. या कारवाई दरम्यान भारतीय नौदलानं समुद्री चाच्यांना शरण येण्यास भाग पाडलं आणि MV Ruen या व्यापारी जहाजातील 17 जणांची सुटका केली. हे व्यापारी जहाजही भारतात आणलं जात आहे. अरबी समुद्रात तैनात भारतीय नौदलाच्या INS कोलकातानं भारतीय किनाऱ्यापासून जवळजवळ 2600 किलोमीटर अंतरावर असलेलं जहाज अडवलं आणि त्यातून बेकायदेशीर शस्त्रास्त्र आणि दारुगोळा जप्त केला. 40 तासांपासून अधिक काळ चाललेल्या या कारवाईत भारतीय युद्धनौका INS Subhadra, high altitude long endurance drone, सागरी गस्ती विमान आणि मार्कोस प्रहार यांनी सहभाग घेतला. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये येमेनी बेट साकोत्राजवळ या मालवाहू जहाजाचं अपहरण करण्यात आलं होतं. रशियाचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत 88% मतांनी विजय मिळवला आहे. या विजयानंतर व्लादिमीर पुतीन 2030 पर्यंत रशियाचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष राहणार आहेत. काल शेवटच्या दिवशी झालेल्या मतदानानंतर रात्री उशिरा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. गेल्या 24 वर्षांपासून रशियात पुतीन यांची सत्ता आहे. पुतीन यांचे बहुतांश विरोधक सध्या कारावासात आहेत किंवा निवडणूक आयोगानं त्यांना अपात्र घोषित केलं आहे. दरम्यान पुतीन यांनी 2021मध्ये केलेल्या कायद्यानुसार ते 2036 पर्यंत रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी राहू शकतात. आर्थिक संकटाचा सामना करत असलेल्या इजिप्तला युरोपियन संघाकडून 8 अब्ज डॉलरच्या मदतीची घोषणा करण्यात आली आहे. आर्थिक संकटामुळे मोठ्या प्रमाणात होणारं स्थलांतर रोखण्यासाठी ही मदत जाहीर करण्यात आली आहे. इजिप्तचे अध्यक्ष अब्देल फताह अल सिसी आणि युरोपियन संघाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डर लेयन यांनी कैरोमध्ये याबाबतच्या करारावर स्वाक्षरी केली. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँटनी ब्लिंकन यांनी दक्षिण कोरियाची राजधानी सोल इथल्या परिषदेला उपस्थिती लावल्याच्या निषेधार्थ उत्तर कोरियानं समुद्रात कमी पल्ल्याची क्षेपणास्त्र डागली. ही कृती चिथावणीखोर असून या संदर्भात आपण अमेरिका आणि जपानला माहिती देणार असल्याचं दक्षिण कोरियाने सांगितलं.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
कमी व्याजाने लोन पाहिजे, ते देखील ॲपने. वा!
बसला. अनोळखी ॲपपासून बचाव करा.
RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. अवकाळी पावसामुळे वाशिमच्या शेलू बाजार शेतशिवारातील बिजवई कांद्याचं अतोनात नुकसान झालंय. अकोल्यातील पुरातन राम मंदिरात नैसर्गिक रंगांची उधळण करत पुष्पहोळी साजरी करण्यात आली. अहमदनगर जिल्ह्यातील राशीन येथील सुयश मोढळेनं कर्नाटकच्या बेळगाव येथील महाबली कुस्ती स्पर्धेत विजेतेपदाला घातली गवसणी. 3 किलो चांदीच्या गदेसह पटकावलं 15,000चं रोख बक्षीस. बीड जिल्ह्यातील टाकळसिंग गावात संत बाळूमामा पालखी सोहळ्यानिमित्त ग्रामस्थांकडून पुरणपोळीची महापंगत. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नादरपूर येथे शेतकरी मेळावा संपन्न. कापूस लागवडीसह विविध मुद्द्यांवर झाली चर्चा. बीड जिल्ह्यातील शिरूर येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन वास्तूचा उद्घाटन समारंभ. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील सहाही विधानसभा मतदारसंघातील सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांसह जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली आढावा बैठक. बुलढाणा जिल्ह्यातील भोन येथील मौर्यकालीन बुद्धस्तूप वाचवण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला मोर्चा. आणि कला आणि फॅशन डिझायनिंगच्या क्षेत्रात वेगानं विकसित होणाऱ्या नाशिकच्या बालकलाकारांच्या कलेला प्रोत्साहन मिळण्याच्या दृष्टीनं नाशिक इथं पाकिजा फॅशन वीकचं आयोजन. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील ग्रॅनाईटची फरशी काढण्याचं काम सुरू असल्यामुळे विठ्ठलाच्या मूर्तीला बुलेटप्रूफ काचेचं संरक्षण कवच बसवण्यात आलंय. या काचेच्या संरक्षणामध्येच विठ्ठलाची रोजची आरती होणार आहे. दिवसातून 5 तास मुखदर्शन तसंच इतर वेळी गर्भगृह सुधारण्याचं काम होईल. या काचेच्या संरक्षण कवचात CCTV camera बसवण्यात आला असून यातून विठ्ठल मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावर 24 तास ऑनलाईन दर्शन उपलब्ध असणार आहे.
कोकणातील हापूस आंब्याच्या नावाखाली परराज्यातील आंब्यांची होणारी विक्री रोखण्यासाठी यंदा देखील पुण्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीनं स्वतंत्र भरारी पथकं नियुक्त केली आहेत. विक्रेत्यांनी कोकणातील कोणत्याही प्रकारच्या आंब्याच्या नावाखाली परराज्यातल्या आंब्याची विक्री करू नये, अन्यथा त्यांच्याजवळील बनावट माल जप्त करून कारवाई केली जाईल, असा इशारा बाजार समितीनं दिला आहे. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे असं आपल्याकडे म्हटलं जातं. कित्येक शोधांचं मूळ या संकल्पनेत दिसून येतं. विजेच्या समस्येवर उपाय म्हणून जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यातील श्रीपद धामणगावचे रहिवासी असलेल्या सुनील शिंदे यांनी बुद्धिमत्तेचा वापर करून चक्क सायकलच्या पॅडलवर चालू शकणारी पिठाची गिरणी तयार केली आहे. पाहूया या अभिनव प्रयोगाविषयी.
एखाद्या समस्येवर तोडगा काढायचा असेल तर बुद्धिमत्ता आणि जिद्द महत्त्वाची असते हे दाखवून दिलंय जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या श्रीपत धामणगावचे रहिवासी असलेल्या आणि फक्त 8वीपर्यंत शिक्षण झालेल्या सुनील शिंदे यांनी. सुनील शिंदे यांच्याकडे पारंपरिक 17 एकर शेती आहे, पण गावात असलेल्या विजेच्या नेहमीच्या समस्येला त्रासून त्यांनी बुद्धिमत्तेचा वापर करत चक्क सायकलच्या पॅडलवर चालू शकणारी पिठाची गिरणी तयार केली. विशेष म्हणजे या गिरणीतून तयार होणारं पीठ हे नैसर्गिक पद्धतीनं जात्यावर तयार होणाऱ्या पिठाप्रमाणेच आहे. यामुळे धान्यातली जीवनसत्वही नष्ट होत नाहीत आणि व्यायामसुद्धा उत्तमरित्या होऊ शकतो.
लाईटची खूप समस्या असायची आणि 2015मध्ये खूप पोल पडले आणि 15 दिवस लाईट नव्हते. तर आणि तांदूळ खायची घरी सवय नव्हते, म्हणून घरी जे जातं होतं उपासासाठी यासाठी आपण त्याचा वापर करायचो, भगर दळण्यासाठी किंवा असं. तर मग घरच्या मंडळींना मुलींना मिळून त्याच्यावरलं ज्वारी दळली आणि भाकरी केल्या. तर त्या भाकरी खूप टेस्टेड लागल्या. म्हणजे इतक्या टेस्ट का लागल्या असं आईला विचारलं तर आईनं सांगितलं की हे घरच्या जात्यावरलं पीठ आहे आणि हे गरम होत नाही, म्हणून त्या अन्नातले जे एवढे सत्व जीवनसत्व आहे ते कायम जशाला तसे पिठात मिळतात आणि त्यामुळं याची टेस्ट कधी बी चांगली राहते.
ही गिरणी तयार करण्यासाठी त्यांना असंख्य अडचणी आल्या. जालन्यातले प्रसिद्ध उद्योजक सुनील रायथट्टा यांनी त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं. तब्बल 5 वर्ष बारीक सारीक गोष्टींवर काम करून त्यांनी परिपूर्ण अशी गिरणी बनवली. जालना जिल्ह्यात 2 ठिकाणी मिळणाऱ्या विशिष्ट दगडाचाच ते या गिरणीच्या जात्यासाठी उपयोग करतात.
असं ठरलं की याच्यात काहीतरी सुधारणा व्हायला पाहिजे आणि ह्या जात्यावरलं पीठ आपल्याला कायम मिळायला पाहिजे, तर याच्यात सुधारणा करून आपण काय केलं पाहिजे म्हणून त्याचा शोध सुरू केला. मग त्याचे गिअर त्या मिळवणं, त्याच्या सॉफ्टिंग ते कशा लावल्या पाहिजे, सायकलला काय काय साहित्य वापरावं लागेल, तर ते आपण घरच्यासाठी 2016मध्ये पहिली गिरणी तयार केली. गावात घरी वापरली, 4-5 वर्षे घरच्यासाठी वापर केला.
सध्या त्यांना जालना शहराबरोबरच पुणे, मुंबई, नाशिक तसंच इतर राज्यांमधून देखील मोठ्या प्रमाणावर मागणी आहे.
त्यांच्या या गिरणीचं महत्त्व कळल्यामुळे त्यांना थेट अमेरिकेच्या वॉशिंग्टन इथून सुद्धा ही गिरणी तयार करून पाठवण्याची मागणी केली गेली. गेल्या 3 महिन्यात सुनील यांनी 55 गिरण्यांची विक्री केली गेली. आता ही मागणी वाढू लागल्यामुळे सुनील यांनी जालना औद्योगिक वसाहतीत एक शेड भाड्यानं घेऊन गिरणी निर्मितीचं स्वतंत्र युनिटच सुरू केलंय. या गिरणीच्या पेटंटसाठी देखील त्यांनी प्रयत्न सुरू केले असून वर्षभरामध्ये पेटंट मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे.
हे चक्कीचे वैशिष्ट्य असं आहे की एकतर आपल्याला चांगलं सकस आहार आणि सकस पीठ मिळणं आणि व्यायाम करण्यासाठी बाहेर रोडवर असुरक्षित ठिकाणी जाण्याची बिलकुल आवश्यकता नाही. घरातली घरात आपण दररोज व्यायाम करू आणि घरातली घरात आपली सायकलिंग होईल आणि त्याच्यातून चांगलं सकस पीठ मिळेल. कारण आपण गिरणी बनविल्यानंतर 2 दिवस इथं चालवतो आणि चालवून त्याची पूर्ण प्रॅक्टिस करून घेतो की त्याच्यात काही दोष राहिला असला तर ते ग्राहकापर्यंत नाही जायला पाहिजे आणि त्याच्यात काही समस्या नाही यायला पाहिजे.
विजेशिवाय चालणाऱ्या आणि शारीरिक व्यायाम करून घेणाऱ्या या गिरणीची चांगलीच चर्चा या परिसरात होत असून केवळ 8वी पास असलेल्या सुनील शिंदे यांनी ही गिरणी बनवून मोठी क्रांती घडवून आणली हे मात्र नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वाठारजवळ टेम्पो आणि ट्रकमध्ये झालेल्या भीषण अपघातात 4 जण जागीच ठार झाले आहेत, तर 8 जण गंभीर जखमी आहेत. जखमींना उपचारासाठी छत्रपती प्रमिला राजे शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. हा टेम्पो सेंटरिंग कामगार घेऊन जात असताना वाठारजवळ थांबला होता. मात्र भरधाव ट्रकनं या टेम्पोला पाठीमागून धडक दिल्यानं हा अपघात झाला. साबरमती आग्रा कॅन्ट सुपरफास्ट एक्सप्रेसचे 5 डबे रेल्वे रुळावरून घसरले आहेत. प्रवाशांच्या मदतीसाठी अजमेर रेल्वे स्थानकावर हेल्प डेस्क उभारण्यात आला आहे. तसंच 01452429642 असा हेल्पलाईन क्रमांक जारी करण्यात आला आहे. जागतिक श्रवण दिनानिमित्त मुंबईतल्या जे जे रुग्णालयात बालरोग विभागाच्या वतीनं एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आयोजित चर्चासत्रात नवजात बाळाच्या श्रवण तपासणीवर भर देण्यात आला. बाळ जन्मल्यावर 24 तासानंतर बाळाची श्रवण तपासणी होणं गरजेचं आहे असं मत विभागाच्या प्रमुख डॉक्टर बेला वर्मा यांनी व्यक्त केलं. देशातल्या 10,000 बाळांपैकी 30 ते 40 बाळांना श्रवण समस्या असते. या समस्येवर बाळाच्या वयाच्या 1 ते 3 वर्षात उपचार केल्यास योग्य निदान करता येतं असंही त्यांनी सांगितलं. बाळाच्या बोलण्याच्या क्षमतेच्या विकासाचा सर्वात महत्त्वाचा कालावधी म्हणजे वयाची पहिली 2 ते 3 वर्ष. जर बाळाला श्रवण दोष असेल तर वाचा विकासाची प्रक्रिया विलंबाने होते असं देखील वर्मा यांनी सांगितलं.
राष्ट्रीय बाल सुरक्षा कार्यक्रममध्ये नवजात शिशूचं ऐकण्याचं तपास करावा लागतं. त्याला आम्ही युनिव्हर्सल न्यूबॉर्न स्क्रीनिंगमध्ये नवजात शिशूचं ऐकण्यासाठी, हिअरिंगसाठी टेस्ट करतात आणि ते एकदम सोपं इन्स्ट्रुमेंट आहे. त्याला OAE instrument म्हणतात. नवजात शिशूला दोन्ही कानाला तपास केलं जातं की त्यांना ऐकू येते की नाही. तर ते टेस्ट रेफर आहे की पास त्याच्यावर निर्भर आहे की पुढे आपल्याला काय करायचं आहे. जर ते रेफर आला तर पुढे ते बाळाला अजून तपासणी लागणार आहे, कारण जे नवजात शिशू ऐकू शकत नाही ते पुढे बोलू शकत पण नाही. त्याच्यासाठी हे एकदम इम्पॉर्टंट न्यूबॉर्न स्क्रीनिंग टेस्ट आहे.
यावेळी 4 ते 18 वयोगटातील मुलांची श्रवण तपासणी करण्यात आली. हवामान. राज्यात विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात कालपासून अवकाळी पावसानं हजेरी लावली. राज्यात पुढील 24 तासांसाठी कोकण, मध्य महाराष्ट्रात हवामान कोरडं राहील. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी तर विदर्भात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. राज्यात आज चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर अमरावती, भंडारा, गडचिरोली, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाचा विकास, गरीब कल्याण आणि सामर्थ्यवान भारताची निर्मिती याला भाजपाने नेहमीच प्राधान्य दिलं असल्याचे पंतप्रधानांचं शिमोगा इथल्या प्रचारसभेत प्रतिपादन. उमेदवार निवडीसाठी भाजपा कोर गटाची आज नवी दिल्लीत बैठक. जागा वाटपाबाबत विरोधी पक्षांमध्येही चर्चा होण्याची शक्यता. प्रत्येक निवडणूक रोख्याचा क्रमांक स्टेट बँकेनं निवडणूक आयोगाला सादर करावा. स्टेट बँकेनं कुठलीही माहिती न लपवता सर्व तपशील द्यावा. सर्वोच्च न्यायालयाचे स्टेट बँकेला निर्देश. स्टार्टअप महाकुंभ आजपासून नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं. भांडवल पुरवठादार आणि गुंतवणूकदारांना भारतीय व्यापाऱ्यांशी जोडणं हा या महाकुंभाचा उद्देश. सरकारनं आजवर केलेल्या जनहिताच्या कामांना जनता योग्य तो न्याय देईल, मुख्यमंत्री. आणि रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत व्लादिमीर पुतीन 88% मतं मिळवून विजयी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
Lights, sound, camera, action.